आणि शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नामदेवराव लोंडे हे सिन्नरकरांचे नगराध्यक्ष होणार म्हणजे होणार मी अगोदरच्या सभांना देखील उपस्थित होतो आता आपण दादाजी कुठल्या कुठल्या सभा करून आलो मनमाड नांदगाव सटाणा साखरी पिंपळनेर आणि तुमच्याकडे सभा अचानक दिली होती आपण बरोबर ना पण अचानक सभा असताना देखील भयानक गर्दी इथं उभी आहे आणि मनी यावरून चित्र स्पष्ट आहे की नामदेवरावाचा विजय पक्का आहे मी याच्यामध्ये एकदाच थोडं ते धर्मेंद्रांचं एक आपले सिने अभिनेते सुपरस्टार धर्मेंद्र यांचं दुःखद निधन झालेलं आहे आणि त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो धर्मेंद्रच्याबद्दल त्यांच्याबद्दल आपल्या सगळ्यांना त्यांची लोकप्रियता माहीत आहे एक ते काळाच्या पडद्याआड गेलेत आणि सिनेसृष्टीचं न भरून येणारं नुकसान झालेलं आहे मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या परिवार या दुःखातून हे, हे दुःख सावरण्याचं सहन करण्याची शक्ती त्यांना ईश्वराने द्यावी अशी प्रार्थना करतो खरं म्हणजे नामदेवराव फक्त निवडणुकीपुरतं फिरत नाहीत मला तुमची माहिती घेतली मला जेव्हा कोणी आवाज दिला की नामदेवराव मारली किक हे निघाले भेटायला त्यांना बरोबर आहे ना त्यामुळे कधी हाक मारा ते मोटरसायकलला किक मारतात आणि निघतात कारण त्यांना जनसेवेची किक आहे जनतेच्या सेवेची किक आहे आणि नशा आहे आणि म्हणूनच मला खात्री आहे मतदारांचे लोंडे त्यांचं नाव लोंडे आहे त्यामुळे त्यांनी केलेलं काम लक्षात घेऊन मतदारांचे लोंडे पण दोन तारखेला त्यांना मतदान देण्यासाठी या ठिकाणी मध्ये गेल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून धनुष्य बानाचं बटन दाबून ते विजयी करतील त्यांना त्यांच्याबरोबर सगळे किती पॅनल आहे तुमचं चौदा लोकांचं यामध्ये चौदा आहे ना हे तुमचं पॅनल चौदा लोकांचं आणि तुम्ही पंधरा पूजा खर्जे गणेश खर्जे शुभम लोंडे जा, शोभा जाधव दर्शना भालेराव अर्चना नळवाडे संदीप कोतळे शंकर दोडके वनिता पाबळे पूजा लोंडे पावन जाधव किरण लोणारे योगिता झगडे ऋषिकेश नाईक या सगळ्यांना मतदान करायचं बरं का नाही तर फक्त लोंढेंकडे बघाल आणि उमेदवारांनी पण स्वतःला मत मागत असताना नगराध्यक्षाला पण मत मागायचं आहे तेव्हाच बहुमताने आपलं पॅनल निवडून आल्याशिवाय राहणार नाही आणि शिवसेनेच्या सगळ्या पंधरा लोक सोळा आहेत पंधरा लोकांना नगर परिषदेवर पाठवायचं आहे आणि शिवसेनेचा भगवा या नगर परिषदेवर डवलाने फडकवायचा आहे तुम्हाला बदल हवाय परिवर्तन हवाय विकास पाहिजे तर खऱ्या अर्थाने नामदेवराव सारखा कोण भेटेल का तुम्हाला नामदेवरावांचा इतिहास चुलते पण त्यांचे नगराध्यक्ष होते ना आणि आई पण नगरा चुलत्या नगरा त्यांच्या नगराध्यक्ष होत्या त्यामुळे या घराण्याने कायम लोकांची सेवा केलेली आहे सर्व जातीपातीच्या लोकांना घेऊन या ठिकाणी काम केलेलं आहे सर्व धर्मियांमध्ये ते लोकप्रिय होते आणि म्हणून त्यांचं काम बोलत आहे आणि म्हणूनच आज नामदेवराव मी आपल्याला एवढंच सांगतो की माझ्या लाडक्या बहिणी इथं आहेत या लाडक्या बहिणी मी प्रत्येक सभेत बघतोय लाडक्या बहिणींची संख्या प्रत्येक सभेत जास्त असते जिथं लाडक्या बहिणी ज्याच्या मागे उभ्या आहेत त्याचा विजय पक्का आहे आपल्या माझ्या लाडक्या बहिणींना मी एकच सांगतो बघा तुम्ही तुम्ही जे जे सांगितलं या महाराष्ट्रातल्या जनतेने जे जे मागितलं ते ते या एकनाथ शिंदेने देण्याचं काम केलेलं आहे दोन्ही हातांनी दिलेला आहे हा एकनाथ शिंदे देणारा हा घेणार नाही आणि म्हणून मी तुमच्याकडे एक विनंती करायला आलोय की तुम्ही या सिन्नरच्या विकासासाठी या सिन्नरचा काया पालट करण्यासाठी मला फक्त आणि फक्त या ठिकाणी दोन तारखेला नामदेवराव नगराध्यक्ष म्हणून आणि त्यांचे सर्व पंधरा लोक नगरसेवक म्हणून निवडून देणार सगळ्यांनी मला हात वरती करून मला सांगा सगळे मतदार आहेत आणि हे स्वतः आपल्या नामदेवरावांच्या शिवसेनेच्या प्रेमापोटी आले हे इकडून तिकडून वडून ताणून आणलेले नाहीत आणि म्हणून एवढ्या लोकांनी ठरवलं ना तर सगळ्यांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो पुन्हा एकदा नामदेवराव आणि त्यांच्या टीमचं मनापासून मी अभिनंदन करतो करू ना यांचं अभिनंदन करू ना तुमच्या भरोश्यावर तुम्ही मतदार आहात पण तुम्हाला मी शब्द देऊन जातो दर बोललो आणि सिन्नरचा सिन्नर म्हणतात दत्तक घ्या घेऊन टाकायचा बघा मी बोलतो ते करतो जे होत नाही ते करत नाही पण हे सिन्नरचं दत्तक आणि सिन्नरचा विकास हा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द देतो पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र